तर आपल्या पहिल्या ब्लॉकला सुरुवात होते आणि पहिल्या ब्लॉकला आपण चाललेलो आहे घाटेश्वरला, Ghateshwar मंदिर.
घाटेश्वर मंदिर is the famous temple of Lonavala. Lonavala अं, काहीतरी आहे.
<laughs> तर हे आमच्या कॉलेज पासून जवळच आहे. मागच्या वेळेस दर्शन वगैरे गेले तेव्हा मला जाता आलं नाही तेव्हा, आणि आता पेपर संपल्या संपल्या आम्ही चाललेलो आहे.
पेपर पेपर संपल्या संपल्या फिरायचं सोबत चाललोय.
आणि आमच्या सोबत आता या गाडीमध्ये आहे अभिजित सर आणि आपले फेमस ड्रायव्हर साहेब उर्फ
उर्फ आयुष,
आयुष ऑन टॉप, आणि बाकीचे लोक दुसऱ्या गाडीमध्ये येतात ते.
आयुष आमचे आप्पा. आमच्या गाडी ती गाडी दाखवा आप्पा आम्ही तुम्हाला नंतर ना.
आणि आता हळूहळू पुढे गेल्यावरती कळेलच तुम्हाला कुठे चाललोय आपण. हळूहळू येते. आता थोडस पुढे चांगला आहे रस्ता.
गाई अरे थोडसच राहिलं आपल्याला, आपण आलोय.
झेंडे दिसायला चालू होतात, थांबा दाखवतो. हे बघा इथं इथं झेंडे आहेत, तुम्हाला ते ताक दिसणार नाही अजून, थोडस लांब आहे आपण.
हळूवा पुढे रस्ता हे. हा बघ पुढे दिसलं का?
हम्म, सूरजची गाडी आणि माग त्याच्या हायलक्स आहे. हायलक्स पण आपण बघूया बॉय. बिल्ड क्वालिटी चेक करते गाईज. <laughs> पण एक हायलक्स सोबत पण फोटो काढूया. मी हुडी आणलेली आहे बॅगीत.
हुडी आणली कसली पांढरी?
हा नाही नाही सकाळी एच एन एम ची आणली दिदी, नाही का निळीवाली.
हा हा
मला मी तर काहीच नाही आणलं, सांगायचं ना मला.
जाऊ दे, ह्यातच काढ.
राहू दे ना. स्वरांगी पण कुठे ह्याच्यात होता? हो इथं योग या सावलीतलं.
आपण आलेलो आहे आणि आपले अर्धे जण आलेत बघा हायलेक्स मध्येच.
अरे पण रस्ता आहे.
इकडे हायलेक्स मध्ये आलेत अर्धे, अर्धे इथं बघा. पण सूरजकडे आलोय. बघ सूरज ब्लॉक चालू तर दुसरं दाबतोय भाई.
नमस्कार गाईज.
आणि इथं
तुम्ही तुम्ही कंटिन्यू केला का ब्लॉग?
हा ब्लॉग केला ना, ब्लॉग कंटिन्यू सुरू होता. आता किती किती करतो, कारण की इथं हायलेक्स आहे, हायलेक्स.
हायलेक्स दिसते बघा मागे, टॉप आहे. ड्रीम कार is back.
आता आमच्या इथं दोन बीएमडब्ल्यू उभे आहेत, एक मस्टँग आहे, एक ही कुठली आहे
आणि दोन बीएमडब्ल्यू आहेत, G L C three hundred.
G L C three.
आणि इकडे बाकीचे आहेत.
दिसते स्वरंगी. स्वरंगीच्या मागे तिकडे वैष्णवी, मागे अभिजित आणि राज मुलगी आहे. आणि तिकडे आपलं स्पेशल गोडसे, गोडसेला पण घेतो, वाईट नको वाटायला परत. आलेलं आहे. चला इकडे तुम्ही बघू शकता पाणी आहे चांगलं, पवायला येत आहे आपल्याला. तर उद्या पण एक स्पेशल ब्लॉग येणार आहे, स्पेशल ब्लॉग आहे सोबत. आणि सूरजचा ब्लॉग पण आहे चॅनल. सूरज ब्लॉग चॅनलचं नाव सांग.
सूरज मधने एटी
सूरज मधने एट्टी म्हणून आहे,
या विजिट करा त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
त्याच्यावरती पण
आमचे पीसीओचे सगळे त्यात असतात त्याच्यावरती.
पीसीचे सगळे नसतात म्हणजे आणि दर्शन भातमोरगी म्हणून ब्लॉग्स म्हणून आहे, ते पण सबस्क्राईब करा त्याच्यावर.
अरे म्हणजे आमचं आमचा ग्रुप तेवढा.
वैष्णवी हसते आपल्याकडे बघू. नाही वैष्णवी हसते, हसायला पाहिजे.
रडा तिने.
मामाची मान
मला रिॲक्शन बघायची आहे.
मी वाघाचा नाही, मी सापाचं म्हणतो.
नाही येऊ द्या.
अबे काय आलं समोर?
साप आणि वाघाचं कॉम्पिटिशन चालू आहे इथं.
इथं आमचा सापाचा विषय चाललाय. अभिजितला वाघ पाहिजे.
काय झालं माहिती का, मी आपली मीटिंग चालू केली बरं का,
वाघाची मावशी भेटू शकते कदाचित इथं.
वाघाची मावशी भेटल, वाघाचा काका पण भेटल.
आयुष पुढे चाललेलं आहे, साप शोधतोय, साप शोधतोय, बघू भेटलं तर.
साप शोधताय. मम्मी म्हणले अब्बू कोण आहे?
आणि अब्बू आहे आमचा.
आबूला कसं काय आलं इकडे कळत नाही.
अरे जस्ट स्टार्ट केली होती ना मी.
चला आता आलेलो आहे आपण मंदिरापाशी. मंदिराचा लुक थोडासा असा येतोय. तर फ्रंट साईडने मंदिर आहे. मंदिरापाशी आल्यावरती त्या साईडला त्यांनी भरपूर हे केलेलं आहे. इथून शांततेसाठी आलं. इथून पुढे फ्रंट एंडला चांगलं येत आहे. खूप भारी मंदिर आहे, शांतता वगैरे पण असते याचं परफेक्ट. आणि अशा प्रकारे जवळजवळ आलेलं आहे. मंदिराचा लुक दाखवूया आपण तुम्हाला. भारी इथं झाडं बिडं सगळे सगळं शांत शांत आहे. आणि अशा प्रकारे आपण इथे आलेलो आहे. आणि हा ब्लॉग जो मेन पर्पज होता तो आलेला आहे. आणि आजोबांनी इथे एक दिलेलं आहे परफेक्टली, सगळे दिसतात त्यात. आयुष पण आहे, वैष्णवी पण आहे. स्पेशली इकडे सगळे थोडस लांबून दाखवतो मी.
कोंबडी पकडते काय? कोंबडी.
मंदिरापाशी आलो रे.
इथं आपण मंदिरात आलेलो आहे. मंदिरातलं आणि इथे हे बाबा सेवेकरी आहे तिथे. आणि सूरज म्हणतो चांगलं काहीतरी माग म्हणून, सूरज पण मागतो काहीतरी. आता बॅक नको लागू दे रे देवा. ऑल क्लिअर निघेल सतरा. आता बघू नऊ तारखेला रिझल्ट आहे. आता हळू एक करून सगळेजण पाया पडतील. हम्म
ते तुमच्या मनावर.
हा आलेले सगळ्यांचे पाया पडून वगैरे मस्त बघून मंदिर कसं आहे काय.
आता जेवायचं चला.
आणि आता भेळ घेतली होती, ती भेळ खाऊया. स्पेशली थांबून घेतली. सॉक्स काढू.
चुकता चुकताच वाचलाय बरं तुम्ही.
अजून थोडस आतमध्ये चाललेलं आहे कारण की बाबा चला खुसबुस खुसबुस काय नसतंय. अरे तुम्हाला एक किस्सा,
जायचं मंदिराला वरती आणि तिघच जण होतो. तिघा जणांमध्ये गेलो पूर्ण शेवटपर्यंत. वरती आवाज आला खुसफुस खुसफुस असं पूर्ण झाड हालायला लागले जोरदार. अरे आमची फाटली फार चांगली. नंतर मग म्हणलं, अव्या काहीतरी आहे, काहीतरी आहे. माझी तर फाटली. म्हणलं जायचं पुढे जायचंच नाही. अगं म्हणते चल चल बघून येऊ काय काय तिथं जाऊन मंदिरात जाऊन बघू. मंदिरात गेलो, पाच मिनिटं बसला असं. म्हणलं भाई नको बसायला आता. ए, वार. जसं तिथून आम्ही पळ काढला, अर्ध्या तासानंतर खाली आल्यावर बघतोय तर बाय बा तिथून पुढे नको जायला आता. तेव्हापासून पीसी डोंगर कॅन्सल.
आपण इकडं पार्टीसाठी घेऊन आलेलं सामान आणि मग आलोय आपण, पोहोचलोय बघा जवळ जवळ आले पार. खड्डा आहे भाई इथं, खड्ड्यात गेलो असतो. हा मस्त पैकी वातावरण आहे, पाणी इथं. पाण्यात तर काय येणार नाही.
काय येणार कळत काय तिथं.
गोडसे, वैष्णवी, राज, सूरज आणि हे
पाण्यात भारी दिसतोय.
लाट वगैरे.
भारी खातो. अरे ते व्हिडिओ मध्ये लय भारी येईल नाही का राहुल ब्रो. सूरज चाललाय झाडावर.
सगळं फिरून वगैरे झालं, मस्त पाण्याच्या ठिकाणी वगैरे गेलो. पाण्याच्या ठिकाणीचा व्हिडिओ आला केला होता, परफेक्ट नाही आला तरी चांगला, तरी तो टाकण्याचा प्रयत्न करतोय. आणि पाठीमागे आपलं मंदिर आणि आयुष्य बूट घालतोय आणि ते छान असं बसायला जागा वगैरे पण आहे. शांतता आहे सगळे, येऊ शकता तुम्ही असं. पण रिटर्न चाललेलो आहे मस्त एन्जॉय विन्जॉय करून. अभिजित तर पूर्ण केस सांभाळण्याचाच विषय चाललाय त्याचा. सूरज आणि ते पुढे चालले. सेलिब्रिटी सूरज,
नाही हो, सेलिब्रिटी वगैरे नाही आम्ही.
दानिश जैन का फॅन चंद्रावर.